लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी पडू एवढीच विनंती मी तुम्हाला या कार्यक्रमाच्या निमित्तानं करत आहे आपल्या मतदारसंघाचे महत्वाचे प्रश्न आहेत आमदारकीचं इलेक्शन लागलं होत त्यावेळेस हिंगणगावच्या पाण्याचा प्रश्न त्याची एवढी जाहिरातबाजी केली गेली की पूर्ण मतदारसंघामध्ये उजडीचं पाणी आलं ठिकाणी करण्यात आलं बार्शी उपसी सिंचनचं पाणी आम्ही हिंगणगावला आणलं वाकडीला आणलं चांदी धरणामध्ये टाकलं एवढा मोठा त्या ठिकाणी ह्याची प्रसिद्धी करण्यात आली भूम परांडा वाशी तालुक्यातल्या गाड्या आपल्या मतदारसंघामध्ये तुमच्या हिंगणगावला लोक पाठवली जात होते पाणी आम्ही आणले दाखवलं जात होत धरणामध्ये चांदीमध्ये पाणी आलंय म्हणून दाखवलं जात होत परंतु खऱ्या अर्थानं आज काय परिस्थिती आहे हे लोकांना आपण या ठिकाणी सांगणं गरजेचं आहे जी जी लोक इथं गाडी घेऊन इंगण गावला आणि चांदीच्या धरणावर आली होती त्यांनी परत एकदा इथं चक्कर मारावी इथली काय परिस्थिती ह्याचा जरा आढावा घ्यावा निवडणूक काय परिस्थिती होती त्यावेळेस आम्ही सांगत होतो की बारशी उपसा सिंचन टक्के आणलं पाहिजे त्यासाठी शासकीय परवानगी जी लागते ती आपण घेतली पाहिजे मी मगाशी हिंगणगावला आपल्या विरोधी उमेदवाराचा क्लिप दाखवली आता सगळीकडे ते दाखवणं शक्य नाही ताराजी सावंत यांनी भाषणामध्ये काय सांगितलं की मुख्यमंत्र्यांकडून त्याची परवानगी आणलेली आहे पाण्याची परवानगी आणली म्हणाले मी इथं जबाबदारीने आपल्याला सांगतो की त्यावेळेस देखील बारशी उपसा होऊन पाणी आपल्या मतदारसंघात आणण्याची परवानगी त्यांना मिळाली नव्हती आज तारखेपर्यंत सुद्धा ही परवानगी त्यांना मिळालेली नाही मागच्या काळामध्ये दुष्काळीची परिस्थिती आहे म्हणून त्यांनी तिरथोड त्या ठिकाणी नाटक केलं आज साडेचार वर्ष झाले असताना सुद्धा या आपल्या आपल्या भागामध्ये जे पाणी येतं त्याला परवानगी मिळाली नाही हे मी आपल्याला या कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगू इच्छितो आसूच काय झालं आसूला सुद्धा अशीच परिस्थिती होती दोन चार लाखाचं काम केलं शिरा उपसा सिंचन मधून पाणी फक्त इलेक्शन चालू आहे त्याच्या एक महिना अगोदर तिथं पाणी आणण्याचं नाटक केलं आणि साडेचार वर्ष झालं तिथं पाणी आसूला सुद्धा तलावामध्ये आलेलं नाही आम्ही असोल तात्या असोल जी काही धरणं आम्ही आपल्या मतदारसंघामध्ये केली त्या धरणामध्ये शाश्वत पाणी आहे दहा पंधरा वर्षामध्ये तिथं पाणी साठते पुढच्या पन्नास वर्षामध्ये सुद्धा तिथं पाणी साठणार आहे आणि असं शाश्वत पाणी आपण आपल्या निर्माण केलेला आहे यायचं मलमपट्टी करायचं दिखावा करायचा तो आज देखील दिखावा थांबलेला नाही काही दिवसापूर्वी आता त्यांनी नवीन शक्कल लढवली गेल्या शिंगणगाव वाकडी घेतलं होतं आता डोमगाव कडे गेले आपल्या बॉर्डरवर सोलापूरच्या उजनी कोळेगाव मध्ये न आलेलं पाणी दाखवण्यासाठी वचनपूर्तीचा कार्यक्रम घेतला त्याच्यासाठी मतदारसंघातली लोक बोलवली जिल्ह्यातली मतदार जिल्ह्यातली लोक बोलवली आणि म्हणाले की असं असं आणि तिथं न आलेलं पाणी दाखवण्यासाठी लोकांना घेऊन गेले आणि भला मोठा मेळावा त्या ठिकाणी घेतला त्या मेळाव्यामध्ये त्यांनी काय सांगितलं उजनीच धरण पाणी आणण्यासाठी सिना कोळेगाव मध्ये त्यांनी बारा हजार कोटी रुपये निधी मंजूर केलेला आहे मला आपल्याला या ठिकाणी सांगायचंय परवा आपण प्रेस कॉन्फरन्स घेतलेली होती प्रेस मध्ये सांगितलं की उजनी धरणातून आपल्या कोळेगाव धरणामध्ये जे पाणी येत आहे त्याची प्रशासकीय मान्यता सुरुवातीला फक्त अडीच हजार कोटीची होती पहिली सुधारित प्रशासकीय मान्यता जी झाली ती साधारण सहा हजार कोटीची झाली त्यातलं काम जवळजवळ तीन साडेतीन हजार कोटीचं सा सगळं मिळून कृष्णा मराठवाडा सिंचन योजना म्हणजे भूम परांडा वाशी उस्मानाबाद लोहारा तुळजापूर उमरगा ही सगळी कामं मिळून एवढे तीन हजार कोटीच्या आसपासची त्या ठिकाणी कामं झालेली आहेत जिल्ह्याचं जाऊ द्या आपल्या मतदारसंघामध्ये उजनी धरणापासून सिना कोळेगावपर्यंत पर्यंत कोळेगावपासून पासून आपल्या साखर धरणापर्यंत साखर धरणातून जे पाणी आपल्या वेगवेगळ्या धरणामध्ये झालं आहे ह्याच्यामध्ये साधारण साडे तेराशे कोटी रुपयाचं काम झालेलं आहे त्यातलं अकराशे कोटी रुपयाचं काम हे आपण मी स्वतः त्या ठिकाणी आमदार असताना झालेलं आहे आमच्या जा जा काळात झालंय तात्याच्या काळात झालंय फक्त दोनशे कोटीचं काम ह्यांच्या विरोधी आमदाराच्या काळामध्ये या ठिकाणी झालेलं आहे आणि मग अशी परिस्थिती आम्ही उंबरट्यावर सर्व बघ काम करून ठेवलेलं होत एका वर्षामध्ये हे काम आपल्या मतदारसंघामध्ये येणं अपेक्षित साडेचार वर्ष झालं तरी सुद्धा हे पाणी आपल्या मतदारसंघामध्ये आलेलं नाही आणि या वर्षाची तरतूद पूर्ण जिल्ह्याची कृष्णा सिंचन योजनेची फक्त पाचशे कोटी रुपये ती रेग्युलर प्रोसेस प्रमाणे येणारा निधी आहे त्याच्यामध्ये कुणी वेगळा प्रयत्न केलेला नाही परंतु आपले आमदार आणि पालकमंत्र्यांनी सांगितलं की मी साडे बारा हजार कोटी रुपये या निधीला आणलेले सुधारित प्रशासकीय दुसऱ्यांदा मिळाली त्यावेळेस आपण सुरुवातीला फक्त सात टी एम सी पाणी आपल्या मतदारसंघामध्ये आणण्याचं नियोजन होत लवादाने तेवढीच मान्यता दिलेली होती आणि तेवढ्या मर्यादितच आपण काम हाती घेतलेलं आहे राहिलेला सतरा अकरा टी एम सी आपल्या मतदारसंघामध्ये पाणी भविष्यात जर परवानगी मिळाली आणि ते पाणी आपल्या मतदारसंघामध्ये आणायचं असेल तर त्याला साधारण साडेबारा हजार कोटी रुपये निधी लागू शकतो अशी त्या प्रकल्पाची किंमत एकूण बारा हजार कोटी रुपये आहे पाचशे कोटी रुपयाचा निधी फक्त या वर्षी आलेला आहे आणि आपलं पालकमंत्री या ठिकाणी ठोक आपल्याला बारा हजार कोटी रुपये आणले म्हणताय अशा लबाड पालकमंत्र्यापासून आपण या ठिकाणी या निवडणुकीमध्ये सावध राहण्याची गरज आहे बोलण्यासारखं बरंच आहे परंतु आपल्याला तात्याचं ऐकायचंय आपल्याला खासदार साहेबाचं भाषण ऐकायचंय आपल्या मतदारसंघातले जे इतर प्रश्न आहेत बीचा असेल किंवा बाकीच्या असतील त्याच्यावर आम्ही नंतर बोलणार आहोत परंतु राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते शरदचंद्रजी पवारसाहेब गट शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट काँग्रेसची मंडळी या ठिकाणी आलेली आहेत ही सर्व कार्यकर्ते आता एकत्रितरित्या नैसर्गिकरित्या एकत्रित प्रत्येक गावामध्ये आलेले आहेत वडून ताणून आलेले नाहीत नैसर्गिकरित्या एकत्रित आलेले आहेत आणि एकत्रित काम आपण या ठिकाणी करतोय कृषी उत्पन्न बाजार समितीला आपण जर एकत्र आलो तर निकाल काय लागतो हे आपल्या सर्वांना आता माहिती झालेलं आहे त्यामुळे चिकाटीनं आपण सर्व कार्यकर्त्यांनी ओम दादाचं या, या निवडणुकीमध्ये काम करणं गरजेचं आहे सा येणाऱ्या सात तारखेला मशाल या चिन्हावर आपण सर्वांनी मतदान करावं एवढी विनंती मी तुम्हाला या कार्यक्रमाच्या निमित्तानं करतो आणि माझे दोन शब्द संपवतो धन्यवाद